नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पीक आणेवारीची नवी पद्धत सहा महिन्यात अंमलात आणण्याची महसूल मंत्र्यांची विधान परिषदेत घोषणा. राज्यातील पेयजल योजना बंद करण्याचा सरकारचा निर्णय दुर्दैवी, जयंत पाटील यांचं विधानसभेत निवेदन. विरोधकांच्या सततच्या गोंधळामुळे संसदेचं कामकाज आज तिसऱ्या दिवशीही दिवसभरासाठी स्थगित. याकूब मेमनची आता सर्वोच्च न्यायालयाकडे धाव. आणि श्रीलंकेत पुढच्या महिन्यात होणाऱ्या तीन कसोटी सामन्यांच्या मालिकेसाठी भारतीय संघ जाहीर. फिरकीपटू अमित मिश्राचं चार वर्षांनंतर पुनरागमन. आणि आता सविस्तर वृत्त. राज्यात पीक आणेवारी निर्धारित करण्याची सध्याची पद्धती ब्रिटिशकालीन असून आणेवारीची नवी पद्धत सहा महिन्यात अंमलात आणली जाईल अशी घोषणा विधान परिषदेत महसूल आणि कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी प्रश्नोत्तराच्या तासात केली. काँग्रेसच्या हुस्नबानो खलिफे यांनी विचारलेल्या उपप्रश्नाला ते उत्तर देत होते. नव्या आणेवारी पद्धतीसाठी कृषी आयुक्त विकास देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली होती. या समितीचा अहवाल राज्य शासनाला प्राप्त झाला आहे. सरकार नव्या आणेवारी पद्धतीबाबत सकारात्मक असल्याचं खडसे म्हणाले.
गेल्या पन्नास वर्षामध्ये नैसर्गिक आपत्ती कोणत्या कोणत्या प्रकारची आली, कोणतं नुकसान कसं झालं, या संदर्भामध्ये जमिनीचं पोत, भौगोलिक विस्तार, भौगोलिक क्षेत्र या सर्वांचा विचार करून एक रिपोर्ट आता राज्य सरकारला सादर केलेला आहे आणि या आणेवारी पद्धतीमध्ये बदल करण्याचा विचार आपला त्यांचा जो अहवाल आहे त्याच्यावर पॉझिटिव्ह असा विचार करण्याचा राज्य सरकारचा विचार आहे.
संपूर्ण राज्यात दारूबंदी करण्याचा सध्या कोणताही विचार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत स्पष्ट केल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. राज्यातल्या अनेक भागात दुष्काळ असताना पेयजल योजना बंद करण्याचा सरकारनं घेतलेला निर्णय दुर्दैवी असून शेती उत्पादनांबाबतही चुकीचे निर्णय घेतल्यानं शेतकरी हवालदिल झाला असल्याची टीका आज राष्ट्रवादीचे गटनेते जयंत पाटील यांनी विधानसभेत केली. राज्यात कमी पावसामुळे निर्माण झालेली तीव्र पाणी टंचाई, शेतीमालाचे गडगडणारे भाव, जलसंधारणाच्या मंदावलेल्या योजना या विषयावर विरोधकांनी उपस्थित केलेल्या चर्चेला सुरुवात करताना ते बोलत होते.
साखर कारखान्यांना दोन हजार कोटी रुपये अनुदान देण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा हवेतच विरली आहे. सरकार साखर कारखाने बंद पाडण्यासाठी प्रयत्नशील असल्याचा आरोपही जयंत पाटील यांनी यावेळी केला. राज्यातल्या इतर कोणत्याही प्रश्नांपेक्षा सध्या उद्ध्वस्त होणाऱ्या कृषी व्यवस्थेचा प्रश्न सर्वात मोठा असून सरकारचं त्याकडे पूर्ण दुर्लक्ष असल्याचा आरोप माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केल्याचं आमचे प्रतिनिधी नाना मेश्राम आणि मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. नाशिक जिल्ह्यातल्या गंगा म्हाळुंडी या गावी खत घ्यायला पुरेसे पैसे नसल्यानं एका शेतकऱ्यानं आज आत्महत्या केली. भाऊराव पालवे असे या शेतकऱ्याचं नाव असून त्यानं पिकासाठी खत विकत घेऊ शकत नसल्यानं विषप्राशन केल्याची माहिती हर्सुल पोलीस ठाण्याचे अधीक्षक पी पी साळुंखे यांनी दिली. पालव्याला नाशिक सार्वजनिक रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र विष शरीरात भिनल्यामुळे त्याचे प्राण वाचू शकले नाहीत असं साळुंखे यांनी सांगितलं. ललित मोदी आणि व्यापम घोटाळ्यावरून संसदेच्या दोन्ही सदनात आजही गदारोळ झाल्यानं कामकाज अखेर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. या दोन्ही मुद्द्यांवरून कामकाजात अनेकदा व्यत्यय आला. या मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात निर्माण झालेला तिढा सलग तिसऱ्या दिवशीही कायम राहिला. परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांच्या राजीनाम्याच्या मागणीवर आपला पक्ष ठाम असून त्याशिवाय संसदेचं कामकाज चालू देणार नाही असा पुनरुच्चार काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी संसद भवन परिसरात पत्रकारांशी बोलताना केला. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई साखळी बॉम्बस्फोटातला दोषी याकूब मेमन यानं आपल्या फाशीच्या अंमलबजावणीला स्थगिती मिळावी यासाठी सर्वोच्च न्यायालयात आज धाव घेतली आहे. सनदशीर मार्ग अद्याप संपले नाहीत असं याचिकेत नमूद करत महाराष्ट्राच्या राज्यपालांकडे दयेचा अर्जही केल्याचं याचिकेत म्हटलं आहे. प्रसार भारतीच्या स्वायत्ततेसाठी सरकार कटिबद्ध असल्याचं माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंह राठोड यांनी स्पष्ट केलं. जनहिताची वृत्त देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यात प्रसार भारतीची महत्त्वाची भूमिका असल्याचं त्यांनी नवी दिल्लीत प्रसारण दिनानिमित्त आयोजित चर्चासत्रात बोलताना सांगितलं. आकाशवाणीचं वृत्तप्रसारण निष्पक्ष आणि संतुलित असल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले. व्यवस्थापनाला उपद्रव दिल्याच्या आरोपावरून एफटीआयआयच्या काही विद्यार्थ्यांविरोधात संस्थेचे कर्मचारी संजय चांदेकर यांनी आज पोलिसात तक्रार केली असून पोलिसांनी प्रथम माहिती अहवाल दाखल केला आहे. एफटीआयआयच्या विद्यार्थ्यांनी अध्यक्षांविरोधात पुकारलेला संप मागे घेण्याचं आवाहन केल्यावर विद्यार्थ्यांनी आपल्याला धमकी दिली अशी तक्रार चांदेकर यांनी केली आहे. याप्रसंगी चार विद्यार्थ्यांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. लोकमान्य टिळक जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संसद भवनातल्या लोकमान्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. विधानभवनात आज विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर, विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकमान्यांच्या अर्धपुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.
मुंबईत मंत्रालयातही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकमान्य टिळकांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयातही लोकमान्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातले क्रांतिकारक चंद्रशेखर आझाद यांची आज एकशे नववी जयंती. वयाच्या पंधराव्या वर्षी चंद्रशेखर आझाद यांनी महात्मा गांधींनी सुरू केलेल्या असहकार आंदोलनात सहभाग घेतला होता. त्यासाठी त्यांना अटक झाली होती. असहकार चळवळीनंतर चंद्रशेखर यांनी क्रांतिकारी चळवळीत उडी घेतली. खाणींची उत्पादकता वाढवण्यासाठी त्यांची सुरक्षा आणि आरोग्य व्यवस्था या विषयावर नागपुरात तीन दिवसीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेडचे अध्यक्ष राजीव रंजन मिश्रा यांच्या हस्ते या परिषदेचं आज उद्घाटन झालं. दोन हजार एकोणीस पर्यंत साठ दशलक्ष टन कोळसा उत्पादनाचं लक्ष्य निर्धारित करण्यात आलं असल्याचं मिश्र म्हणाले. पोलिसांच्या कामाचं मूल्यमापन दर्जात्मक आणि गुणात्मक होणं महत्त्वाचं आहे, असं मत औरंगाबाद परिक्षेत्राचे विशेष महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी व्यक्त केलं. उस्मानाबादमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. औरंगाबाद परिक्षेत्रातले गुन्हे कमी व्हावेत म्हणून विविध उपाययोजना राबवल्या जात असून प्रशासन, कायदा सुव्यवस्था आणि गुन्ह्यांचं मूल्यमापनही करण्यात येणार आहे. तसंच उस्मानाबादमधल्या पारधी समाजाला मुख्य प्रवाहात आणणार असल्याचंही नांगरे पाटील यावेळी म्हणाले. आकाशवाणीचा आज अठ्ठ्याऐंशीवा वर्धापन दिन. हा दिवस देशभर प्रसारण दिन म्हणून साजरा केला जातो. मनोरंजनासह उपयुक्त असे माहितीपट, कार्यक्रम आणि बातम्या आकाशवाणी श्रोत्यांपर्यंत पोहोचवते. त्यामुळेच इलेक्ट्रॉनिक प्रसारमाध्यमांच्या स्पर्धेत आजही आकाशवाणी आपली लोकप्रियता टिकवून आहे.
बहुजन हिताय बहुजन सुखाय हे ब्रीदवाक्य असणाऱ्या आकाशवाणीचा आज अठ्ठ्याऐंशीवा वर्धापन दिन भारतीय प्रसारण दिन म्हणून साजरा केला जात आहे. यानिमित्त देशभरातील आकाशवाणी केंद्रांमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. भारतात रेडिओ प्रसारणाची सुरुवात एकोणीसशे वीस मध्ये झाली आणि एकोणीसशे तेवीस साली मुंबई रेडिओ क्लबच्या वतीनं पहिला कार्यक्रम प्रसारित करण्यात आला. त्यानंतर एकोणीसशे सत्तावीसला मुंबई आणि कोलकाता इथून ट्रान्समीटरद्वारे प्रसारण सुरू झालं.
एकोणीसशे तीसमध्ये सरकारनं ते आपल्या नियंत्रणात घेतलं आणि भारतीय प्रसारण सेवा असं नाव दिलं. तर एकोणीसशे छत्तीसमध्ये हे नाव बदलून ऑल इंडिया रेडिओ असं करण्यात आलं. त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्न पासून आकाशवाणी या नावानं संबोधलं जाऊ लागलं. पूर्वीच्या काळात आकाशवाणी लोकांशी संवाद साधण्याचं एक प्रभावी माध्यम होतं. श्रोत्यांच्याच कुटुंबातला तो एक भाग बनला होता. आबालवृद्ध सर्वांसाठीच आकाशवाणी आजही कार्यक्रम सादर करते. खेळ, शिक्षण, शेती, सामाजिक, आर्थिक घडामोडी, नाटक, कला, परंपरा, साहित्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय अशा सर्वच विषयांवरचे कार्यक्रम आकाशवाणी घरोघरी पोहोचवते. लोकांचं मनोरंजन करताना त्यांना माहिती मिळावी आणि प्रबोधनही व्हावं हाच आकाशवाणीच्या सर्व कार्यक्रमांचा मुख्य उद्देश आहे. आकाशवाणीचा आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे दर तासाला दिल्या जाणाऱ्या बातम्या. त्यामुळे सर्व क्षेत्रातील लोकांना माहिती मिळते. हिंदी, इंग्रजी, मराठी, गुजराती अशा विविध भाषांमध्ये आकाशवाणीचे दर्जेदार कार्यक्रम प्रसारित होतात. तसंच समाजातल्या होतकरू कलाकारांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आकाशवाणी सातत्याने प्रयत्नशील आहे. ज्ञान आणि मनोरंजनाचा खजिना सर्वांसाठी खुली करणारी आकाशवाणी ही खरीखुरी ज्ञानवाणी आहे. बदलत्या काळानुरूप आकाशवाणीनं बदल स्वीकारत आपल्या कार्यक्रमांमध्ये वैविध्य तसंच प्रसारणातही अत्याधुनिकता आणली आहे. शेवटी एकच उद्देश, सामान्य आणि शेवटच्या घटकाशी शब्दनाद संवाद साधण्याचा. बहुजन हिताय बहुजन सुखाय.
शासनाची शेतकऱ्यांबद्दलची भूमिका दुटप्पीपणाची असल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष मनोज आखरे यांनी केला. पावसाअभावी दुष्काळ सदृश परिस्थितीत शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ आज नांदेडमध्ये काढण्यात आलेल्या बैलगाडी मोर्चानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. दुबार पेरणीच्या संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये हेक्टरी अर्थसहाय्य द्यावं, शेतकऱ्यांच्या उत्पादित मालाला हमी भाव मिळावा, प्रत्येक तालुक्याच्या बाजार समितीच्या माध्यमातून त्या भागातल्या शेतकऱ्यांच्या मुलांना वसतिगृहाची सुविधा उपलब्ध करून द्यावी, तसंच मराठा समाजाला आरक्षणाची ई एस बी सीची सवलत पूर्ववत लागू करावी अशा अनेक मागण्या आखरे यांनी यावेळी केल्या. या मोर्चात अनेक सामाजिक संघटना सहभागी होत्या. श्रीलंकेत पुढच्या महिन्यात होणाऱ्या तीन कसोटी सामन्यांच्या मालिकेसाठी भारतीय संघ आज जाहीर करण्यात आला. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे सचिव अनुराग ठाकूर यांनी आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत पंधरा खेळाडूंची नावं जाहीर केली. विराट कोहली संघाची धुरा सांभाळणार असून शिखर धवन, अजिंक्य रहाणे, चेतेश्वर पुजारा, मुरली विजय, रोहित शर्मा, हरभजन सिंग, वृद्धिमान साहा, K L Rahul, Ishant Sharma, Bhuvneshwar Kumar, Umesh Yadav, Varun Aaron, R Ashwin तसंच अमित मिश्राचा संघात समावेश करण्यात आला. फिरकीपटू अमित मिश्रानं सुमारे चार वर्षांनंतर कसोटीत पुनरागमन केलं आहे. आणि आता हवामान वृत्त. येत्या छत्तीस तासात राज्याच्या बहुतांश भागात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तीस, किमान चोवीस, नागपूर एकोणतीस पंचवीस, पुणे अठ्ठावीस बावीस, औरंगाबाद तीस तेवीस, नाशिक एकोणतीस तेवीस, कोल्हापूर सत्तावीस एकवीस, रत्नागिरी एकोणतीस चोवीस, सोलापूर चौतीस चोवीस आणि अमरावती कमाल तीस आणि किमान तेवीस अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पीक आणेवारीची नवी पद्धत सहा महिन्यात अंमलात आणण्याची महसूल मंत्र्यांची विधान परिषदेत घोषणा. राज्यातील पेयजल योजना बंद करण्याचा सरकारचा निर्णय दुर्दैवी, जयंत पाटील यांचं विधानसभेत निवेदन. विरोधकांच्या सततच्या गोंधळामुळे संसदेचं कामकाज आज तिसऱ्या दिवशीही दिवसभरासाठी स्थगित. याकूब मेमनची आता सर्वोच्च न्यायालयाकडे धाव. आणि श्रीलंकेत पुढच्या महिन्यात होणाऱ्या तीन कसोटी सामन्यांच्या मालिकेसाठी भारतीय संघ जाहीर. फिरकीपटू अमित मिश्राचं चार वर्षांनंतर पुनरागमन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा सध्या विधिमंडळात वारंवार ऐरणीवर येत आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना कर्ज देण्यासाठी बँकांवर दबाव आणू नका अशा आशयाचं पत्र केंद्र सरकारनं राज्याच्या मुख्य सचिवांना पाठवल्यामुळे कर्जमाफीचा मुद्दा नव्यानं चर्चेत आला आहे. या अनुषंगानं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची सद्यस्थिती आणि बँकांची भूमिका या विषयावर चर्चा करण्यासाठी राज्याचे माजी अर्थ आणि ग्रामीण विकास मंत्री जयंत पाटील तसंच सारस्वत बँकेच्या महाव्यवस्थापक उर्वशी धराधर आज साडेनऊच्या बातम्यांमध्ये येत आहेत. तेव्हा पुन्हा भेटूया आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.